नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर आज 1 ऑक्टोंबर आजपासून या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्यानंतर यामध्ये कोणते जिल्ह्यात व कोणते जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहेत, तर उर्वरित जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आजपासून 1 ऑक्टोंबरपासून पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर इथं तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता जे की आपल्याला SMS आलेले आहेत. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी केलेल्या सर्व शेतकरी बांधवांना आता जी काही अनुदानाची रक्कम आहे ती त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर KYC सुद्धा त्याची ऑनलाईन सुरू झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी KYC जर केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. अनुदानाची जी काही रक्कम आहे 5000 रुपये हेक्टरप्रमाणे सोयाबीन आणि कापूस 2 हेक्टर जर असेल तर 10,000 रुपयाची रक्कम तुमच्या बँक खात्यात KYC केल्याच्या नंतर 24 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ते जर KYC तुम्ही जर केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर येथे आल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांना जर मागचा पीक विमा तुम्हाला जर मिळालेला नसेल 2022, 23 आणि जे काही रेग्युलरचा आता जे आहे दिवाळीच्या आताच जमा होणार आहे, त्यावरती सुद्धा चॅनलला आपल्या डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर इथं जे आहे आपण आता कोणते जिल्हे यामध्ये आज नवीन अपडेट झालेले आहेत, त्यानंतर कोणते जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर इथं आपण 2023चा जो काही पीक विमा आहे त्या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर इथं आल्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घेऊया. तर आता तुम्ही महाराष्ट्र खरीप 2023 जे की प्रधानमंत्री फसल विमा योजना जर ज्या शेतकऱ्यांनी अगदी 1 रुपयामध्ये पीक विमा भरलेला होता तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, उस्मानाबाद आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे, ठाणे आहे, वर्धा आहे, वाशिम आहे आणि यवतमाळ आहे. यामध्ये 34 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आतापर्यंत जे काही अमाऊंट टोटल फार्मर बेनिफिट आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांना मिळालेले आहेत, तर टोटल क्लेम आतापर्यंत किती पेड झालेले आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती पेड झालेले आहे ते तुम्ही इथून बघू शकता. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर इथं आपण 2023 सिलेक्ट राहू द्या. त्यानंतर इथं रब्बी सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं बघू शकता जे काही टोटल क्लेम पेड इथं जे काही वाटप जे सुरू झालेले आहेत तर भरपूर जिल्ह्यांमध्ये यामध्ये कोणता आहे, अकोला आहे, त्यानंतर अमरावतीसुद्धा आहे, 3 नंबरचं जे काय आहे, 5 नंबरचं जे काही बीड जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे. त्यानंतर कोणत्या जिल्हा अहमदनगरमध्ये जमा झालेला नाही. तर यामध्ये तुम्ही जे चेक करू शकता ते 00 जे दिसत असेल तर अशा जिल्ह्यांमध्ये जमा झालेला नाही. तर या जिल्ह्यांमध्ये जमा झालेला, परभणीमध्ये सुद्धा जमा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घ्या. त्यानंतर जे काही आता इथं शेवटचं जो काही यवतमाळमध्ये सुद्धा 1117 जणांना जमा झालेला आहे. त्यानंतर इथं जे आहे वाशिममध्ये सुद्धा 190 जणांना जमा झालेला आहे. इथं जे काही 00 दिसत असेल तर यामध्ये सातारा, सिंधुदुर्ग, सांगली तर यामध्ये जमा व्हायचं राहिलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांनी कशा प्रकारे तुम्ही तुमचा जो काही पीक विमा आहे ते मिळवू शकता, तर ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची आहे जेणेकरून याची जी काही पैशाची रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर इथं जे आहे तुम्हाला तुमचा जो काही रिपोर्ट आहे तिथून रिपोर्टसुद्धा करू शकता. तर रिपोर्ट जे काही ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विमा जर मिळालेला नसेल व तुमच्या शेतामध्ये जर सर्वेला आले नसेल तर यावरती क्लिक जे काही कॉल करून तुम्ही तुमची जे काही ऑनलाईन तक्रार आहे ती इथून नोंदवू शकता. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात किती पैसे जमा झालेले आहेत ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला जे आहे या वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल फार्मर कॉर्नर, या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फार्मर ॲप्लिकेशनचा एक ऑप्शन दिसेल. तर इथून तुम्ही तुमचं जे काही लॉग इन करून चेक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांनीच इथून चेक करता येणार आहे. लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण ज्या कॅप्चा जी इथं एंटर करून घेऊया. तर तुम्ही तुमचे जे काही बेसिक डिटेल्स आहे ते व्यवस्थितरित्या इथून फिलअप करून घ्यायचे आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विमा जर जमा झालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मला इथं आधार नंबर मागत आहे. तर मी जे दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिला त्यामुळे मला त्या शेतकऱ्यांचा आधार नंबर मागत आहे. तर दोन्ही फॉर्मला जर एकच नंबर दिला 2-3 फॉर्मला तर त्या शेतकऱ्यांचा आधार नंबर टाकून तुम्हाला इथून OTP घेऊन लॉग इन होऊन जायचं आहे. तर इथं आपण त्याचा आधार नंबर टाकून लॉग इन करून घेऊया. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता जे काही OTP इथं सेंड झालेला आहे. तर इथं 1 मिनिटाच्या आत तुम्हाला OTP टाकायचा आहे. जर OTP आलेला नसेल तर तुम्ही ज्या रिसेंट OTP 1 मिनिटाच्या नंतर करू शकता. OTP टाकल्याच्या नंतर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे जे काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झाला ते सुद्धा इथून चेक करू शकता. तर इथं जे आपण झूम इन करून सबमिटवरती ज्या क्लिक करणार आहोत, क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता जे काही पीक विमा आहे रब्बीचा, आपण आता चेक करणार आहे रब्बीचा जमा झाला का. त्यानंतर इथं रब्बीचा टोटल क्लेम म्हणजे काहीच जमा झालेला नाही. तर तुम्ही जे याचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्ह झाला की नाही ते सुद्धा चेक करू शकता. तर तुम्हाला इथं खाली आहे, तर एकदम खाली आल्यानंतर इथं बघू शकता जे काही अप्रुव्हलचा तुम्हाला मेसेज दिसत असेल. तर इथं जे आहे रब्बी पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे. तर लवकरच ते सुद्धा तुमच्या बँकेत जमा होईल. तर आता आपण खरीपबद्दल माहिती पाहणार आहे. तर इथं जे आपण आता रब्बीच्या जागी इथं खरीप सिलेक्ट करून घेऊया. खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं टोटल क्लेम चेक करून घेऊया. तर टोटल क्लेम इथं बघू शकता जे काही आता शेतकऱ्यांना या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर टोटल क्लेम या ऑप्शनवरती जे काही अमाऊंटवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या कोणत्या पिकासाठी किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात आतापर्यंत जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही जे इथून चेक करू शकता. त्यानंतर जे काही खरीपचा तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे तर अशा तुम्ही ज्या इथून चेक करू शकता की आतापर्यंत कोणत्या पिकासाठी किती रुपये तुम्हाला इथं जमा झालेले आहे ते इथून तुम्ही त्याचं जे काही अमाऊंट आहे ते सुद्धा इथून बघू शकता. तर या संदर्भात अधिक तुम्हाला जर पीक विमा जर मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आज 1 ऑक्टोंबरपासून जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जे काही पैसे आहे जे आहे इथं जमा करण्यात येणार आहे.
त्याचप्रमाणे जर तुम्हाला PM किसान, नमो शेतकरी, त्यानंतर जर तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, DBT link आहे, त्याच्या माध्यमातून पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. त्यानंतर PM किसानचं जर स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्हाला इथं येऊन जे आहे इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, तर आपण जे आहे पुन्हा बॅक येऊया. त्यानंतर इथं DBT status ज्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या DBTच्या माध्यमातून चेक करू शकता PM किसानचे पैसे, पीक विम्याचे पैसे, जे की नवीन जे शेतकऱ्यांसाठी योजना आलेल्या आहेत, सर्व योजनेचे पैसे जे तुम्ही इथून जे चेक करू शकता. तर इथं टाकल्यानंतर इथं पेमेंटचा अप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही इथून चेक करू शकता. तर सर्व जे आहे ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विमा जर जमा झालेला नसेल तर या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर येत्या 1 तारखेपासून म्हणजे आजपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.